रंगनाथ स्वामी महाराजांचा उत्सव आणे या ठिकाणी आज जोरात चालू आहे. आपल्या पाठीमागे जर पाहिलं तर महिलांची आमटी भाकरीचा महाप्रसादासाठी पंगत बसलेली आहे आणि इथं वाढण्याचं कामही शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आण्याचा यात्रोत्सव हा भरत असतो आणि भाविकही लांबून लांबून या ठिकाणी आण्याच्या उत्सवासाठी येत असतात. ताई, कुठून आलात?
पुण्यावरून.
प्रत्येक वर्षी येत आहे की पहिल्यांदा आलाय?
नाही, प्रत्येक वर्षी. आमचंच गाव.
माहेर आहे का?
नाही, आमचंच गाव आहे. आम्ही पुण्याला असतो.
तुमचं गाव आहे? तुम्ही पुण्याला असता?
येस.
आमटी पीठ आहे तुम्ही आता?
येस.
पहिल्यापासून खाताय?
पहिल्यापासून सगळ्यात आवडता पदार्थ आहे आमटी भाकरी.
काय वाटतंय?
खूप छान, खूप छान.
इथं ही मुलगी आमटी वाढण्याचं काम सुद्धा चांगल्या प्रकारामध्ये करत आहे. आपण ती कुठल्या शाळेची आहे? ताई, कुठल्या शाळेची आहे तू?
सरदार पटेल हायस्कूल आणि
सरदार पटेल हायस्कूल आण्याचे विद्यार्थी या ठिकाणी वाढण्याचं काम करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक आजीचं चुरून बिरून सगळं काय चाललंय. आजी, कोणत्या गावच्या?
हिची आजी आहे.
गाव सांगा, गाव.
आण्याची.
आण्याची जे का? भाकरी फार चुरून बिरून खाताय.
मग. <laughs>
तुम्ही भाकरी दिल्या का इथं?
हा.
किती भाकरी द्या?
आम्ही 12 किलोच्या भाकरी दिल्या. 12 11 माणसं एक 12 किलोच्या भाकरी दिल्या.
कसं द्यायला लागतंय एका माणसा माग?
किलोच्या.
एका माणसाला 1 किलोच्या भाकरी. तुम्ही आण्याचे आहेत. आजी, तुम्ही कुठले आहे?
बेल्याची.
गेल्याचे आहे का तुम्ही? तुमचं गाव?
खोडतोय आम्ही.
कधी आला होतात काही याच्या आधी?
मामाचं गाव आहे. लग्नाच्या आधी यायची मी आणि लग्न झाल्याच्या नंतर आता आले 20.
कशी आहे आमटी आता? आमटी कशी आहे आज?
छान आहे, खूप छान आहे.
तिखट आहे का?
नाही, मापात आहे.
मापात आमटी आहे. महिला मनसोक्त असा आनंद या ठिकाणी जेवणाचा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणे रंगनाथ स्वामीचा उत्सव हा प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय. याही वर्षी तो उत्साह साजरा होतोय. ताई, कुठलं गाव?
ओझर.
ओझर गणपती. प्रत्येक वर्षी येत आहे की पहिल्यांदा आलाय?
नाही, दुसऱ्यांदा आलेले.
काय वाटतंय आमटी? जमिनीवर बसायचे, भाकरी चुरायची, प्यायची. आमटी पेले का?
हो.
पितळीने आमटी पिले?
हो.
कशी वाटली?
छान वाटले.
ताई, तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटलंय, छान.
तुम्ही कुठलं गाव?
निमगाव सावा.
निमगाव सावा.
हा?
आण्याचं खालतं.
आण्याचं काय?
माहेर आहे आजीचं.
माहेर आहे काय आण? आणि तुम्हाला दिलं कुठं?
लिमगाव.
लिमगाव. मग तुम्ही तर इकडचे म्हणलं, दरवर्षी येता का खायला?
हो.
येतो.
दरवर्षी माहेरची आमटी, माहेरची आमटी ना?
हा, माहेरच्या.
महिलांचा उत्साह सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण हे जे महिलांचं पटांगण आहे, जे खालचा हॉल आहे रंगनाथ स्वामीचा, हा पूर्णतः भरलेला पाहायला मिळत आहे. आमटी भाकरी म्हणजे आणे पठारच्या लोकांची एक पर्वणी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. या मोठ्या प्रमाणामध्ये आमटी भाकरीचा महाप्रसाद या ठिकाणी घेतला जातो आणि लोकही त्याचा मोठ्या आनंदाने स्वीकार करतात. आणे गावामध्ये हा मुलगा आलेला आहे. काय नाव आहे तुझं?
रणवीर रणजित नगरकर.
रणवीर नगरकर. नगरकर आडनाव. तुमचं गाव कोणतं आहे?
आणि
आणे गाव आहे. काय अनुभव तुला इथला?
इथं गेले म्हणजे आता माझ्या आजोबापासून राहतात, तर मला पहिल्यांदा केव्हा आणलं जेव्हा मी 8 वर्षाचा झालो, तिथून एक 5 ते 10 वर्ष झाले मला इथं येऊन. इथली आमटी एक नंबर आणि सुंदर आमटी आहे. जी टेस्ट आहे ती आमटीची अशी वेगळीच अशी, जिथं कुठंच भेटणार नाही तुम्हाला, कुठं पण जातो.
तू राहायला कुठे आहे आता?
मी आता पुण्याला राहतो माझं स्कूल असल्यामुळं, आणि आता मी इथं गावी आलोय. दरवर्षी येत असतो मी इथं.
प्रत्येक वर्षी येत असतो?
हा.
आमटी एक नंबर.
एकच नंबर.
आता आपण आलेलो आहोत रंगनाथ स्वामी जे महाप्रसाद अन्नदानाचा हॉल आहे त्याच्या दुसऱ्या मजल्यावरती, ज्या ठिकाणी पुरुष कक्ष असतो आणि पुरुषांना जेवणाची सोय केलेली असते. इथं आपण पाहायला गेलं तर ताटामध्ये आमटी घेतलेली आहे आणि जेवण चालू आहे. डॉक्टर दीपक आहेर आपल्या समोर आहेत. डॉक्टर, जेवण झालं का?
झालं ना.
कसं होतं?
दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी बी आम्ही आमटी भाकरीचा प्रसाद हा स्वामींच्या आवारामध्ये घेऊन घेत असतो आणि तो यावर्षी घेतला, अतिशय आनंद झाला.
गेल्या वर्षी तुमचा अन्नदान महाप्रसाद होता?
होतो ना.
या पूर्ण आणे उत्सवामध्ये हा जो कार्यक्रम सगळा तुम्ही करताय याच्यामध्ये संपूर्ण गावाचा सहभाग असतो का?
संपूर्ण गावाचा सहभाग असतो. त्यामध्ये आण्याचे जे काही 8 वाडे आहेत ते म्हणजे पावकी याच्यानुसार पडलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, आण्याचा जो परिसर आहे, पेमदरा, कारवाडी, बोसलवाडी, शिंदेवाडी, नळावणे, म्हणजे ही पठार भागची जेवढी गावं आहेत सर्व लोक या ठिकाणी आनंदाने समाविष्ट होतात आणि आपली सेवा नोंदवतात.
एकंदरीत हा जो आता या वर्षीचा अंदाजे खर्च किती आहे?
या वर्षीचा साधारणतः 69-70 कढायाचा आमटी आहे आणि तो अंदाजे एक कढाईला साधारणतः 25,000च्या आसपास खर्च, 20 ते 25,000 रुपये येईल. म्हणजे साधारणतः एक 20 लाख रुपयाचा नुसता आमटी मसाल्यावर खर्च होईल.
21 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे.
हे होते डॉक्टर दीपक आहेर. 21 लाख रुपयाचा खर्च यावर्षी होईल असं वाटतंय. आमटी पिताय, कशी आहे?
गोड आहे, टेस्टी एकदम.
कोणत्या गावची?
मी इथल्याच आण्याचा.
आण्याचे.
आण्याचे.
आण्याचे लोक आहेत, आमटीचा प्रसाद घेत आहेत. मोठ्या उत्साहामध्ये हा इथं रामदास स्वामीचा उत्सव चालू आहे. नागरिकही उत्साहाने आमटी भाकरीचा महाप्रसाद घेत आहे. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, रामदास स्वामी, आणे.